उद्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जळगाव शहरामध्ये देखील अ, सार्वजनिक उत्सव समिती व इतर मंडळांकडून अ, मिरवणुकीचं, अ, प्रतिमा पूजन असेल, वंदनेचं, अ, वंदना प्रोग्रामचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने अ, जळगाव उपविभागातील सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत योग्य त्या बंदोबस्ताचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तरी मी सार्वजनिक उत्सव समिती व इतर जी मंडळं आहेत त्यातील सगळ्यांना व जे अनुयायी आहेत त्या सगळ्यांना आवाहन करेल की आपण उद्याचा जो उत्सव आहे तो योग्य प्रकारे साजरा करावा. अ, कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार होणार नाही. तसेच पोलिसांकडून जे निर्देश देण्यात येतील त्यांचं पालन करावं व सगळ्याचा अ, उत्सव आहे शांततेत साजरा करावा. अ, जळगाव शहरात एकूण जवळपास चाळीस मिरवणुका आहेत. त्या अनुषंगाने प्रत्येक पोलीस स्टेशनचे पी आय, त्यांचे दुय्यम अधिकारी, अंमलदार, अ, होमगार्ड्स आणि एक S R P F platoon, एक आर सी बी प्लाटून अशा प्रकारे बंदोबस्ताचं नियोजन करण्यात आलेलं आहे.